दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांची गृहराज्यमंत्री, शहरे, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायत राज तसेच अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन या खात्यांवरती वर्णी लागली आणि त्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ देखील घेतली. त्यानंतर काल ते प्रथमच मतदारसंघात आले असता खेड तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी राजेशाही पद्धतीने मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मिरवणुकीसाठी घोडे, उंट, मावळे तसेच खालूबाजा, डीजे, ढोल ताशे अशी राजेशाही पद्धतीने ही मिरवणूक काल खेड शहरातून निघाली. या ठिकाणी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. यानंतर जामगेवासियांनी राज्यमंत्र्यांवरती शुभेच्छांचा वर्षाव केला. पुढे त्यांनी ग्रामदैवत श्री कोटेश्वरी मातेचं दर्शन घेतलं. दरम्यान ग्रामस्थांनी योगेशदादा कदम यांच्या सत्काराची संपूर्ण तयारी करून ठेवली होती. पुष्पगुच्छ आणि कौतुकाचा वर्षाव करत ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा दिल्या.
राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच आज मी मतदारसंघामध्ये येतोय. आज पहिल्यांदाच आमच्या ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय, आशीर्वाद घ्यायला आलोय. देवीला एवढीच प्रार्थना केली आहे, ह्या पदाच्या मार्फत महाराष्ट्राची सेवा माझ्या हातून घडो, कायदा सुव्यवस्था सुरळीत राखण्याची जी काही जबाबदारी माझ्या खांद्यावरती पडलेली आहे ती सुरळीत राखण्यामध्ये मी यशस्वी होवो असा देवीकडनं मी आशीर्वाद मागितला आहे. आणि नक्कीच आमचे वडीलधारी सगळी मंडळी आज आमच्यासोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. जुनी आठवणला नक्कीच उजाळा द्यायला हवा आहे. रामनाथभाई जेव्हा पहिल्यांदा गृहराज्यमंत्री झाले होते तेव्हा त्याला जवळपास आता 30 वर्ष होत आलेली आहेत आणि 30 वर्षानंतर पुन्हा एकदा जामगे गावाला मान हा शिवसेनेने दिलेला आहे, सन्माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे. हे आम्ही जामगे ग्रामस्थ कधीच विसरणार नाही, खेडवासीय किंबहुना आम्ही कधी विसरणार नाही. आणि रामनाथ भाईंनी जसं त्या पदाला त्यावेळेला न्याय दिला होता, आम्ही जवळना फार जवळना पाहिलं होतं. मी तेव्हा शाळेत होतो, परंतु त्यावेळेला रामनाथ भाईंचं काम मी फार जवळनं पाहिलं होतं. तर त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेतो आणि नक्कीच ह्या पदाला न्याय द्यायचा माझा प्रयत्न असेल.
दादा, वाडी वस्तीवरती जात आहे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेत आहे, काय नेमक्या भावना आहेत जेव्हा आजी वगैरे तुमचा सन्मान करतात किंवा असं करतात?
नाही, कसं आहे, शेवटी जामगे गाव तर माझं गाव आहेच, आम्ही कुटुंब आहोतच, परंतु हा माझा मतदारसंघ आता माझा कुटुंब झालेला आहे. आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी जे मला भरभरून आशीर्वाद दिले <clears throat> ते मी कधीच विसरू शकत नाही. म्हणजे उद्धवजींची साथ सोडल्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेल्याच्या नंतर देखील मला 2019च्या निवडणुकीपेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत. आणि म्हणून मला वाटतं जनतेने मी केलेलं काम कुठेतरी स्वीकारलेलं आहे, जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत. आणि अर्थातच वडीलधारी मंडळांच्या आशीर्वादाशिवाय हे कधी आजचा मोठा विजय कधी शक्य होत नसतो. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वाद अशीच मला कायम लाभत राहतील अशी माझी आशा आहे.
दादा, आपल्याकडे गृहराज्यमंत्रीपद मिळालेलं आहे.
न्याय कसा देणार राज्याला?
नाही, गृह राज्यमंत्रीपद मिळत असताना शहरी भागाचं हे राज्यमंत्रीपद, गृह राज्यमंत्रीपद माझ्याकडे आहे आणि कालच मी देवेंद्र फडणवीस साहेबांना काल रात्री मला त्यांच्याशी बोलणं देखील झालं आणि मी त्याला आश्वासित केलेलं आहे की माझ्या अखत्यारीमध्ये जे काही पॉवर्स आहेत या खात्यामार्फत त्याचा मी पुरेपूर उपयोग करून नक्कीच सगळ्या शहरांना न्याय द्यायचा प्रयत्न करेन. माझ्या डोळ्यासमोर 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही ड्रग्ज आपल्या ह्या सगळ्या मोठ्या शहरामध्ये अंमली पदार्थ विकले जातात, त्याच्यामध्ये शाळांपासून, कॉलेजेसपासून ते अगदी कॉर्पोरेट ऑफिसेसपासून सगळ्या घटक ह्याच्यामध्ये टार्गेट केले जातात आणि म्हणून मला वाटतं ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जेव्हा हजारो कोटीचे ड्रग्ज जेव्हा मुंबईत जेव्हा सापडतात किंवा पुण्याला सापडतात, ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि म्हणून मला वाटतं गृहराज्यमंत्रीपद शहरी भागात माझ्याकडे असताना मी त्या गोष्टीला पहिल्यांदा मी आळा घालायचा प्रयत्न करेन.
दादा, काही दिवसापूर्वी बर्फाच्या लादीवर झोपवण्याची भाषा झाली होती, कसं उत्तर द्या?
जाऊ द्यात ना, जनतेने उत्तर दिलेलं आहे. ज्यांनी बर्फाच्या लादीवर झोपून मारण्याची भाषा केली ते आता घरात बसलेले आहेत, ते आता विरोधी बाकावरती बसलेले आहेत. आता हळूहळू आम्हाला असं हात दाखवायचा प्रयत्न करतात, हसायचा प्रयत्न करतात आमच्याकडे बघून, जे 3 वर्ष आमच्याकडे बघत देखील नव्हते, आता हळूहळू त्यांनी आमच्याकडे बघा, आता नजरेत नजर मिळवलं त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं अशा चांगल्या दिवशी वाईट लोकांबद्दल बोलायचं नसतं.
हात मिळवणी करणार का सर दादा भविष्यात?
नाही, तो निर्णय आमचा नसेल. जो काही निर्णय सन्माननीय शिंदे साहेब घेतील त्या निर्णयासोबत आम्ही असू.
यानंतर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची जमागे निवासस्थानी पत्रकार परिषद देखील पार पडली. पाहूया यावेळी काय म्हटलेत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम.
दिवसभरामध्ये आपण पाहतो या ठिकाणी तुमचं आगमन झालं, स्वागत झालंय, काय सांगाल?
एक कार्यकर्त्यांमध्ये अर्थातच उत्साह आहे. खेड तालुक्याला 2014ला सन्माननीय रामदासभाईंना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं, परंतु आमदार म्हणून ह्या दापोली मतदारसंघामध्ये जवळपास 50 वर्षाच्या कालावधीनंतर मंत्रिपद मिळत आहे आणि म्हणून नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. एकंदरीत मागच्या 2.5 वर्षाच्या घडामोडी पाहता मागील 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला मला 13,500चं मताधिक्य मिळालं होतं आणि उद्धवजींची साथ सोडून जेव्हा मी शिंदे साहेबांसोबत गेलो, प्रचंड संघर्ष आम्हाला त्यावेळेस करावा लागला, परंतु तरीसुद्धा मागच्या वेळीपेक्षाही जास्त मताधिक्य म्हणजे जवळपास 24,000चं मताधिक्य ह्यावेळेला दापोली मतदारसंघामधील जनतेने आम्हाला दिलं. याचा अर्थ जनतेने आमचा निर्णय तर स्वीकारलाच, परंतु जनतेने विकास कामाला कौल दिला आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा वाढल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये आज शिवसेना पक्ष म्हणून काम करत असताना ह्या शिवसेना पक्षामध्ये सर्वात तरुण आमदार म्हणून आज मी आहे. शिवसेना पक्षामध्ये सर्वात कमी वयाचा आमदार म्हणून आज मी तिथे होतो आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा या वाढल्या होत्या की तरुण म्हणून नक्कीच संधी मिळेल आणि ती संधी आम्हाला मुख्य नेते शिंदे साहेबांनी दिली आहे. आम्ही दापोली मतदारसंघाच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा आम्ही मनापासून आभार मानू इच्छितोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे देखील मनापासून आभार मानेन. त्यांनी देखील ह्या निर्णयामध्ये आम्हाला साथ दिली, त्यांनी देखील हिरवा कंदील दिला आणि आज हे पद आमच्या दापोली मतदारसंघाला मिळाले.
एकाचे आपल्याला 5 खाती मिळाली आहेत. आता उद्या तुम्ही कारभार स्वीकाराल, कसं वाटतं?
नाही, खाती अर्थातच महत्त्वाची आहे. विशेषतः गृह राज्यमंत्री शहरी ही अतिशय मोठी जबाबदारी आहे. शहरामध्ये गुन्हेगारी ही पेरली जात असते किंवा उगवली जात किंवा तिथे त्याचा उगम होत असतो. तर अशा ठिकाणी नक्कीच एक मोठी जबाबदारी माझ्यावरती असताना नक्कीच मी पार पाडेन. आणि उर्वरित जी खाती आहेत ती देखील अर्थातच महत्त्वाची आहेत. महसूल असेल, ग्रामविकास असेल किंवा अन्न नागरी पुरवठा असेल किंवा मग फूड अँड ड्रग असेल. मला वाटतं अशा महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी मला दिलेली असताना नक्कीच हळूहळू शेवटी खाते समजून घ्यायला देखील 1, 2, 3 महिने जातात आणि थोडासा एक सेटल व्हायला 1-1.5 महिना जाईल, परंतु नक्कीच ह्या सर्व खात्यांना राज्यमंत्री पद म्हणून जी माझ्यावरती जबाबदारी असेल ती 100% योगेश कदम प्रामाणिकपणे पार पडेल. तर मला आता एक 2 तासापूर्वीच मला ती माहिती समजली आणि मी आता रत्नागिरी SPंशी देखील बोललोय. खेड तालुक्याच्या आमच्या PIना देखील मी आदेश दिलेले आहेत की पुढच्या 24 तासाच्या आतमध्ये ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना पकडलं गेलं पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि कडक कारवाई कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्याला सोडलं जाणार नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठलाही राजकीय दबाव ही कारवाई करत असताना कोणाचा येणार नाही, हस्तक्षेप होणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतो आणि संबंधित अधिकाऱ्यांना 24 तासाच्या आतमध्ये कारवाई करायची मी आदेश दिलेले आहे.
तरी दरम्यान योगेशदादा राज्यमंत्री होताच आता शिवसेना पक्षात पुन्हा इन्कमिंग सुरू झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना पदाधिकारी मधुर चिखले यांनी योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी माजी सभापती अण्णा कदम, परेश चिखले, दर्शन महाजन आणि पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी मधुर चिखले यांचे पक्षात सहर्ष स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या.